जय शिवराय मित्रांनो, उद्या आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे श्री सत्य साईबाबा ब्लड सेंटर यांच्यातर्फे झालेलं. याबद्दल आपले त्रिमूर्ती करपे साहेब आपल्याला थोडक्यात माहिती दिली. तर उद्याच्या शिबिराबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार मंडळी, उद्या आपण जयंतीनिमित्त जे शिबिर आयोजित केलेलं आहे त्यात सर्व आपल्या परिसरातील सर्व मंडळींनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवावा व तसेच हे रक्तदान शिबिर आपण एकदम चांगल्या कामासाठी करत आहोत. हे गरजू व्यक्तीला आपण यांचं रक्तदानाद्वारे त्यांना नवीन आयुष्यासाठी खूप मदत होऊन जाईल. तरी माझी विनंती सर्वांना की त्यांनी उद्याच्या या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन रक्तदान शिबिरात पार्टिसिपेट व्हावे.
तसेच आपल्यासोबत राज स्वप्नपूर्ती सोसायटीचे अध्यक्ष हे पण आहे. तर काय सांगेल उद्याच्या शिबिराबद्दल थोडक्यात?
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज भोसले यांच्या जयंतीनिमित्तानं आपल्या परिसरामध्ये प्रथमच छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक या ठिकाणी उभं झालेलं आहे आणि सरस्वती चौक मित्र मंडळ यांच्या माध्यमातून या वर्षी पहिली जयंती साजरी करण्यात आलेली आहे आपल्या परिसरामध्ये. या ठिकाणी 14 मे रोजी सायंकाळी शिवव्याख्याते यांच्या ठिकाणी व्याख्यान झालेलं आहे. त्यानंतर उद्या वार रविवार दिनांक सकाळी 9 ते 2 ह्या वेळेमध्ये आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्या रक्तदान शिबिराचे जे विशेष आहे ते आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 187 मुलं ज्या आजाराने पीडित आहेत, थॅलेसेमिया हा जो आजार आहे, ह्या आजाराने पीडित असलेल्या मुलांसाठी हे उद्याचं रक्तदान शिबिर आहे. हा थॅलेसेमिया आजार म्हणजे ज्या मुलांमध्ये आपली स्वतःची रक्त बनवण्याची क्षमता नाही असा हा जो आजार आहे, ह्या आजाराच्या मुलांसाठी कमीत कमी महिन्याला म्हणा किंवा त्यांच्या वजनानुसार त्यांना ब्लडची आवश्यकता असते. आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 187 मुलं अशी आजाराने पीडित आहेत आणि ह्या मुलांच्या पालकांनीच ही जी काही संस्था आहे श्री सत्यसाई ब्लड सेंटर हे यांच्या माध्यमातून ते ब्लड डोनेटचे कॅम्प आयोजित करत असतात आणि त्या माध्यमातून त्या मुलांना ते ब्लड डोनेट करून त्या मुलांना ते ब्लड दिलं जातं. तरी परिसरातील सर्व रक्तदान दात्यांना विनंती असेल की आपण मोठ्या संख्येने ह्या शिबिरामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर आपण सर्वजण म्हणत असतो की अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही, परंतु त्याही पेक्षा रक्तदानासारख्या दुसरं श्रेष्ठ दान कोणतंच नाही. तरी आपल्या सर्व रक्तदात्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी रक्तदान करायचंय. त्यानंतर 9 ते 2 या वेळेमध्येच दृष्टी I clinic Samarth Nagar यांच्या बिनटाक्याचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर याचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर याच्यामध्ये डोळ्यांची तपासणी करून, प्राथमिक तपासणी करून जरी एखादा आपला माणूस बाधित जर सापडला तर त्याच्या केवळ बेसिक जो काही खर्च आहे तो खर्च करूनच त्याच्यामध्ये जी शस्त्रक्रिया आहे ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये किंवा फुकट केली जाणार आहे. तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिरात आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि आपलं योगदान द्यायचं आहे. आयोजक आहेत सरस्वती मित्र मंडळ चौक, राज स्वप्नपूर्ती, गट नंबर 94 या ठिकाणी 9 ते 2 ह्या वेळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी कल्याणी सिटी असेल, बात्रा असेल, सिद्धविनायक विहार असेल, त्यानंतर म्हाडा कॉलनी असेल, आदर्श कॉलनी असेल, त्यानंतर भारतनगर असेल, येथील सर्व रहिवाशांना विनंती आहे आपण सर्वांनीच या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे आणि आपलं योगदान द्यायचं आहे. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय.